सरकारचं करायचं काय?
कोणाच्या बापाची जागीर नाही, ही आपल्या हक्काचा स्कीम आहे. ही कुठल्याही पक्षाची, कुठल्याही नेत्याच्या माध्यमातून वाटप झाली नाही पाहिजे. वेळ पडली तर आमच्याही कार्यालयात नका करू, पण सरकारच्या कार्यालयातून सर्वसामान्य जनतेला कोणाची दलाली न लावता डायरेक्ट पेट्या मिळाल्या पाहिजे. कोणाचे फोटो लावून, कोणाच्या हातानं, कोणाचं मोठेपण, माझ्या पक्षात येतो का, माझ्या घरी येतो का, हे काही त्यांच्या बापाची जागीर नाही. ही आपल्या हक्काचा ही स्कीम आहे. ही काही भाजपच्या बापाची स्कीम नाही, ही काँग्रेसच्या काळातच सुरू झालेली स्कीम आहे, त्यांनाच सुरू केलेली आहे. ही सगळ्या जनतेच्या टॅक्समधून हे आपल्याला दिले जातं. म्हणून आपल्याला ही स्कीम कोणाच्या उपकार आणि कोणाचा आपल्यावर हे मोठेपणा दाखवण्यासाठी ही स्कीम नाही, हे आपला हक्क आहे. आणि ही सरकारच्या अधिकाऱ्यांना स्वतः येऊन इथं कॅम्प चालू करा. नसेल आमच्या कार्यालयात लावता, तुम्ही स्वतंत्र शासकीय जागेत बसा आणि तिथं सगळ्यांना कोणत्याही आधी पुढारी तिथं न ठेवता, कोणाच्या बरोबर फोटो न काढता ती डायरेक्ट अधिकाऱ्यांना वाटप केली पाहिजे. नसता या कामगार कार्यालयावर 30 तारखेला आपण मोर्चा ठेवलेला आहे, तो महाविकास आघाडीतर्फे आपण सगळे एकत्र जाऊ. आणि हा आता तर इथं ठिय्या आहे, पण तिथेही जालन्यात आपण ठिय्या, कलेक्टरच्या कार्यालयावर ठिय्या देऊ. जोपर्यंत आपल्याला आश्वासन मिळत नाही की कोणाच्या मध्यस्थीनं, कोणाच्या दलालीनं, कोणाच्या फोटो लावायसाठी.